कर्जतचे दळवी बंधू ठरलेत शेतकऱ्यांचे मदतीदार. कर्जत तालुक्यातील नैनेश आणि निलिकेश दळवी या बंधूंनी कोरियातून बंद अवस्थेत खरेदी केलेली मशिनरी दुरुस्त करून भात कापणी आणि मळणी यंत्र तयार केले आहे. मजुरांच्या टंचाईच्या काळात हे यंत्र शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत असून एका दिवसात 3 एकरातील कापणी आणि मळणी होते. या मशीनद्वारे भातासोबत पेंडाही शेतकऱ्यांना मिळतो. 2010 पासून त्यांनी तयार केलेली ही यंत्रे देशभरात कोल्हापूर, कुरुक्षेत्र, पंजाबसारख्या ठिकाणी विकली जात आहे. डेडॉन कंपनीची मदत आणि इंडो जपान करारातील कार्यशाळांमुळे त्यांना ही कल्पना सुचली.
नमस्कार, मी निलिकेश लक्ष्मण दळवी, नीली इनपुट्स म्हणून या फर्मच्या नावाने मी काम करत असतो. शेती क्षेत्रामध्ये बेसिकली माझं काम आहे. तर ही जी आपण मशीन पाहत आहे, ही कंबाईन हार्वेस्टर म्हणून मशीन आहे, जी एका वेळेला भाताची कापणी करते, तसंच मळणी करून पाठीमागं पेंडा व्यवस्थित अख्खा अंतरला जातो. ह्या मशीनचं आत्ता सध्या शेतकऱ्यांना खूपच गरज आहे, कारण अवकाळी पाऊस आणि इतर लेबर प्रॉब्लेम ह्याच्यामुळे शेतकऱ्यांना ह्या मशीनची अगदी नितांत गरज आहे. ह्या मशीन आम्ही कोरियावरून सेकंड हँड मशीन इम्पोर्ट करतो आणि त्याची रिकंडिशनिंग करून त्याची विक्री करतो. ह्या साधारणतः मशीन 10 लाखापासून 14 लाखापर्यंत सध्या माझ्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये ह्या मशीन जास्त कोल्हापूर, सांगली तसेच हरियाणातील कर्नाल, कुरुक्षेत्र आणि UPमधील सहारनपूर तसंच पंजाबमधील जिंद ह्या भागामध्ये आम्ही विक्री केलेल्या आहेत. ह्या मशीनमध्ये जमिनीलगत कापणी होते, त्यामुळं खोडकिड्याचा प्रादुर्भावही कमी होतो आणि संपूर्ण शेतकऱ्याला अख्खा पेंडा मिळतो. तसं भारतात ज्या मशीन बनतात त्याच्यामध्ये संपूर्ण पेंडा मिळत नाही, अर्धवट रोपाची कापणी केली जाते. त्यामुळं जे शिल्लक राहिलेले अवशेष आहेत ते शेतकऱ्यांना पेटून द्यावे लागतात. पण ह्या मशीनमध्ये संपूर्ण कापणी होत असल्याकारणाने शेतकऱ्यांना वैरणीचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.